सर्वप्रथम आपल्या सर्वांच बऱ्याच दिवसानंतर समारासमोर बोलण्याची वेळ आली जिल्ह्यात असूनही अनेकदा माझ्या तब्येतीच्या कारणामुळे बोलू शकत नव्हतो आज आपल्या सर्वांना बोलवलंय आपण सर्वजण आला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो परवा दिवशी आपल्या या बीड जिल्ह्यात पुन्हा संबंध किला काळीमा फासणारी घटना घडली आणि एक फार मोठा उच्चा जो स्वतः उज्ज्वला किरण नावाने कोचिंग क्लासेस घेत होता उमा किरण उमा किरण परवा दिवशी ही घटना बाहेर आली त्यावेळेस कळालं की एका आपल्या भगिनीला एक वर्षापासून तिचा लैंगिक क्षण केला जातो एक वर्ष आमची ती भगिनी लैंगिक क्षण सगळं सहन करते आणि करणारा हा जो व्यक्ती आहे तो या कोचिंग क्लासचा मालक है। एक नाही दोन व्यक्ती विजय पवारचं नाव आहे आणि खाटोडे नावाचे हे दोन छाटवकर यामध्ये बऱ्याच अशा काही गोष्टी आहेत कि ज्या गोष्टी आपल्याला सुद्धा अवगत असायला पाहिजे या पवारनी अनेक छोटे छोटे क्लासेस आपल्या स्वतःच्या पैशाच्या जोरावर दबावावर या बीड जिल्ह्यातून बंद केले आणखीन काही के माहिती आपल्याला देतोय रात्री गुन्हा नोंद झाला गुन्हा नोंद झाला त्या दिवशी अकरा वाजता इथले स्थानिकचे आमदार संदीप क्षीरसागर या आरोपी सोबत होते हे पोलीस तपासात येणं आवश्यक आहे ते का होते काय अस कारण आहे काय त्यांचे कनेक्शन आहेत फायनान्शियल आहेत नॉन फायनान्शियल आहेत क्लासमेट आहेत क्लासमेट आहेत काय नेमके खूप दिवसापासून या गोष्टीची चर्चा या क्लासेसच्या बाबतीत दबून होती इथं मुलींवर अत्याचार होतोय लैंगिक अत्याचार होतोय अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार होतोय हे होत असताना फक्त आपली इज्जत वेशीला टांगली जाऊ नये म्हणून अनेक कुटुंबातल्या लोकांनी म्हणून सुद्धा अशा प्रकरणावर आवाज उठवला किंवा आजही असे प्रकरण त्यांच्याकडनं चालू झाले असतील अशा अनेक भगिनी आमच्या असतील की ज्यांचा छळ यांनी केला पण त्यांनी एक अक्षराने सुद्धा पुढे कुठे आले नाही का आपली इज्जत बरी शेवटी इज्जतीला सगळे जण अशा माथेपुरू प्राध्यापक होऊ शकतो हाच माझ्यासाठी एक फार मोठा विषय आहे आज ज्यावेळेस मी माझ्या त्या भगिनीच्या वडिलांना जाऊन भेटून आलो त्यांच्या वेदना पाहिल्यानंतर स्वाभाविकच ज्या कुटुंबात असं घडतं आपली मुलगी आपल्या समोर त्यावेळेस असते आणि तिच्यासोबत एक वर्ष लैंगिक त्रास झाल्यानंतर त्यांची जी भावना आहे ती माझ्या सारख्याला तर सहन झाले इतक्या नीच व्यक्तीला इथला आमदार शिवजयंती महोत्सवाचा अध्यक्ष करतो म्हणजे ह्याचे किती आतले यांचे कनेक्शन आहेत याचा विचार सुद्धा आज माध्यमांनी करणं गरजेचं आहे या राजकीय आश्रयामुळ या कोचिंग क्लासेस मध्ये अनेक आमच्या भगिनींचे लैंगिक शोषण केलं जात याच्यासाठी मी उद्या अधिवेशनाचा पहिला दिवस आहे आमच्या भगिनीच्या त्या वडिलांनी सुद्धा ठरवलंय की मागणी करणार आहेत पोलीस अधिक्षण आणि इथं मात्र पाच हजार मुलं या कोचिंग क्लासेस आणि या पाच हजार मुलामध्ये किती जणांचं लैंगिक शोषण झाले किती जण आपल्या इब्रतीला घाबरून आहेत किती जण सोडून गेलेत आणि याला कारण मात्र दोनच व्यक्ती आणि तिसरा व्यक्ती जो याला राजकीय आश्रय देतो म्हणून या सर्व प्रकरणाची एस आय टी करणं गरजेचं आहे जे खरंय ते बाहेर येणं गरजेचं आहे आणि जेवढ्या काही भगिनीवरती या नराधामानं लैंगिक अत्याचार केलाय त्याला सुद्धा वास्को मध्ये फाशीची शिक्षा आहे ती दिली गेली पाहिजे म्हणजे या नराधमाचा असा काय प्रकार आहे कि अनेक नेत्यांसोबतचे फोटो दाखवायचे आणि तो किती जवळचा आहे या पद्धतीने विषय करायचा आणि त्यातून आपली आर्थिक बाजू सवळ करून का आपल्यापैकी अनेक जणांना कदाचित माहित असेल की या कोचिंग क्लास चालवणाऱ्या पवार प्लॉटिंगचा धंदा कसा आला आता जे स्कूलचं बांधकाम त्याच चालू आहे ते रेड झोन मध्ये कसं चालू आहे रेड झोन मध्ये एखाद्या सामान्य क्लासिंग कोचिंग क्लासेस घेणाऱ्या प्राध्यापकाला रेड झोन मध्ये बांधायची परवानगी मिळते कशी याच्या मागे नक्कीच तुम्हाला राजकीय आश्रय वाटत नाही जर ते राजकीय आश्रय असेल तर तो नेमका काय आहे तो आर्थिक आहे का आणखीन याच्यातून काही वेगळा आहे जस जसं पुढे जाईल तस तस या कोचिंग क्लासवर काय काय धंदे होतात हे सुद्धा पुढे येईल कदाचित हे आपल्यापैकी अनेक जणांना माहिती असतील पण जाऊ द्या आपल्याला काय करायचंय हे थोडं आपल्यासाठी महत्वाचं आहे म्हणून आपल्याकडून विषय तो गळाला जाऊ शकतो पण माझे हात जोडून विनंती आहे असेच केणारा धाम आहेत की ज्यांच्या अशा प्रकारामुळं आज भगिनी सुरक्षित नाही मी आदरणीय मान्य मुख्यमंत्र्यांना विचारणार आहे की नवीन एस पी आल्यानंतर या बीड जिल्ह्यामध्ये सर्व काही अलबेल होणार असा आपल्या सगळ्यांचा समज होता मी आदरणीय भाऊला विचारणार आहे आणि त्यांच्याकडून कसल्याही परिस्थितीत या प्रकरणात एसआयटी नेमून घेणार आहे तरच या आमच्या भगिनीला न्याय मिळेल नाही तर रोज अशा आपल्या भगिनी आपला या नराधाबांच्या हाती पडतील आणि त्यांचा संबंध आयुष्य भरभाद करतील आज त्या भगिनीच्या वडिलांनी डोळ्यात अश्रू आणून काय सांगितलं म्हणजे माझ्या आमची अवस्था माझ्या मुलीनी पाहिल्यानंतर तिला असं वाटलं की आता आम्ही आमच्या जीवाचं काहीतरी बरावय करतोय इज्जतीसाठी म्हणून मी हिंमत करून पोलीस स्टेशनला या ठिकाणी जाऊन खरं आहे ते सगळं काही सांगितलं कुणाच्या घरात आपल्याला ह्या सर्व गोष्टी व्हाव्यात असं वाटत एक महत्वाचा आहे ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशीच्या तीन लोकांचे सीडीआर काढणं फार आवश्यक आहे त्यात याचा राजकीय आश्रय देतो तो आणि हे दोन्ही प्राध्यापक आणि आता सुद्धा ज्या पद्धतीनं तपास चाललाय मी जी काय माहिती घेतली एसपी एसपीकडन तो तपास या नराधावांना कन्व्हिक्शनला लिहिल असं मला प्रथम दर्शनी तर वाटत नाही दुर्दैव बघा या प्रकरणांचं नाव आपल्या खानदाराचं नाव पूर्णपणानं बदनाम होऊ नये म्हणून तर पुढे सुद्धा येऊ शकत नाही म्हणून माझी विनंती आहे की अशा नराध जेवढे प्राध्यापक जिम्मेदार आहेत तेवढच त्या प्राध्यापकाला राज आश्रय देणारा सुद्धा व्यक्ती जिम्मेदार आहे त्यांचे सीडीआर काढणं सुद्धा या ठिकाणी आवश्यक आहे उद्या आईचे वडील एस पी ऑफिसला जाऊन वेगळ्या तपासाच्या बाबतीमध्ये ते स्वतः खुद त्यांच्या अधिकारात ते निवेदन करतील एक महत्वाची गोष्ट आहे खर तर इथं आपल्या जिल्ह्यात ग्रामीण भागातून शिक्षणासाठी शहरात येणाऱ्या गोर गरिबांच्या लेकरांना फीस कमी करण्याच्या आम्ही या ठिकाणी जबाबदारीपूर्वक मी आपल्याला सांगतो मी जस बोलतो जबाबदारीपूर्वक मी कधी आयुष्यात टर्न घेतलेला नाही जे बोललोय ते बोललोय ते पुरावा सहित येणाऱ्या काळात आपल्याला दिसे पवार सारख्या एजंट मार्फत केलेल्या तक्रारीचे दहा पंधरा फोन गोवाच्या एजंट मार्फत दहा पंधरा फोन त्याच्या आईवडला गेले पालक इज्जतीसाठी मीडिया समोर यायला तयार नाही ते आमचे नाव ओपन करू नका या अटीवर आम्हाला माहिती सांगितलं म्हणजे किती जण असतील तीन दिवसामध्ये जर वीस फोन एक भगिनी आपल्यावर अत्याचार होतो म्हणून पुढे येते पोलिसांकडे जाते तक्रार देते त्याच्यानंतर आई वडिलांना फोन येतात की फक्त आमचं नाव ओपन करू नका आम्ही आपल्याला माहिती देतो हा किती भयंकर प्रकार आहे कुणी करावा इथल्या आमदाराला त्याच्या फायनान्शियल पार्टनरला शोधत <tip> यामध्ये माझ्याकडून निवेदन संपलंय मी उद्याच माननीय मुख्यमंत्री मोदयांना ची मागणी यात करणार आहे अनेक महिला आय पी एस अधिकारी यांच्या माध्यमातूनच या किरण पवारांच्या विजय पवाराच्या विजय पवाराच्या त्यांच्यावर राजकीय आश्रय असणाऱ्या स्थानिक आमदाराचा आणि एकूणच कोचिंग क्लासेसच्या बाबतीमध्ये चौकशी होणं गरजेचं आहे त्या कोचिंग क्लासच्या मालकाच्या मुलीला दोन टर्म मध्ये तीनशे तीनशे मार्क पडतात फायनल लाईनल ला दोन्हीच टोटल मिळून सातशे मार्क पडते म्हणजे मध्ये जे नीटचा घोटाळा ज्या ठिकाणी संबंध देशभर आपल्याला आढळून आला याच्यात सुद्धा हे सामील हे सुद्धा मी अतिशय जबाबदारीपूर्वक बोलतोय माझं निवेदन इथं संपलंय आणि माझी एवढीच हात जोडून कळकळीची विनंती आहे आपल्या सर्वांना आपलं माध्यम लोकशाहीमध्ये चौथ स्तंभ आहे मी एकशे पन्नास दिवस अनुभवला हो आहे त्याने एकशे पन्नास दिवसानंतर मी बोललोय हात जोडून आजही बोलायची अशी घटना झाली नसती तर कदाचित मी आजही बोललो नसतो पण आपल्या घरातली ही आपला मुलगी आपल्या घरातली आपली बहीण आहे आपली लेख आहे समजून तिला न्याय देण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावा एवढीच हात जोडून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे धन्यवाद राईट हँड असे आपल्याला तेच सांगितलं ना की संदीप शिरसागर आणि या दोन्ही आरोपीचे सीडीआर काढा ज्या दिवशी ही घटना एफ आय आर घडली त्यावेळेस अकरा वाजता हे संदीप क्षीरसागर त्या कोचिंग क्लासेसच्या तिथे होते <laughs> <laughs> ते स्पॉट आयडेंटिफिकेशन सुद्धा काढता येत पोलिसांनी ठरवल्यावर ते सुद्धा निघेल घ्या आता या मुलांचं काय आणि त्यांच्या फीसचं काय हा विषय तुम्ही विचारताय ते बरोबर ते प्रायव्हेट कोचिंग आहे यांना काय नियम आहेत यांना काही नियम नाही वेभानपणे कुठं काही चालू आहे या बाबतीतही या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्र्यांना आणि आदरणीय अजितदा शिंदे साहेबांना स्वतः सांगेल की याबाबत या अधिवेशनामध्ये या तरी अशा कोचिंग क्लासेसवर कुठेतरी शासनाचा अशा प्रकारे कुठल्याही भगिनीचा लैंगिक अत्याचारला बळी पडू नये इतकी सुरक्षा त्या कोचिंग क्लासेस मध्ये असली पाहिजे फीसच्या बाबतीत एक फॉर्मेट असला पाहिजे त्याला कारण कायदा व याबाबतीत बोलच्या अधिक्षकांची नियुक्ती या ठिकाणी करायची परंतु तरी देखील या प्रकरणाचा तपास व्यवस्थित झाला नसतो जे गोष्ट प्रथम दर्शनी मला दिसते त्या प्रथम दर्शनी तपासामध्ये दिसते आरोपी दोन पकडून विषय होत नसतो एक वर्षापासून तिचा लैंगिक अत्याचार चालू आहे याचा अर्थ हा व्यक्ती या दोन व्यक्तीला आणि त्या मुलीलाच तो माहिती असा होत नसतो एक वर्ष म्हणजे एक वर्ष कोणाला माहित होत त्या एक वर्षात आणखी पुन्हा कुणावर लैंगिक अत्याचार झाले या मुलीला कुणी यात ढकललं या सगळ्या गोष्टी यायला नको त्याच्याकडे पोलीस प्रशासन कुठं पाहत ज्या पद्धतीनं ही अटक झाली आहे किंवा स्टेज केली गेली आहे सीप मधले असणारे लोक पत्रकार जातात अटक करतात त्या सगळ्या ही अटक झालेली नाहीच अटक झालेली नाही हे सरेंडर झाले सेंट्रल ने ना कोचिंग क्लासेस रेग्युलेशन बिल दोन हजार चोवीस आलं त्याच धर्तीवर महाराष्ट्राचं दोन हजार अठराचं बिल होत पण या क्लासेस मध्ये त्याला विरोध केला त्या बिलचा जर अभ्यास केला तर ज्या विद्यार्थ्यांना ते कोचिंग क्लास मध्ये सोडायचं त्यांचे फीस पूर्ण द्यावी लागते त्या क्लास वाल्याला हा नियम आहे याच्यासाठी पण आपण आवाज होतो नक्की साहेब ज्या दिवसापासून तुम्ही पाहत असाल की ज्या घटना समोर येत अशा मध्ये अनेक नेते जे आहेत ते बीडमध्ये आले जे बेबीच्या डेटापासून ओढत होते ते मात्र या प्रकरणामध्ये सुद्धा पुढे येतात हे लक्षात घ्या त्या प्रकरणामध्ये नेमका त्यांना न्याय कुणाला द्यायचा होता का कुणाचं फक्त मंत्रीपद काढायचं होतं हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारा आज त्यापैकी एकही माणूस एकही नेता एवढी मोठी घटना बीड जिल्ह्यामध्ये झालेली असताना ब्रश शब्दाने ना बोलत नाही लाज नाही वाटत अरे आमचं तर तुम्ही सगळं काय काढायचं ते सगळं काढलं ना आम्ही गप्पा राहिलो पण एखादी बीड जिल्ह्यामध्ये आपला एक आपला तिच्यावर अत्याचार होतो ते बाहेर येत बाहेर आलेल्या प्रकरण नंतर पैशावाले कोचिंग क्लासेस आहेत पण तु बरच काय कोण कस आहे कोणावर आहे कोणाच्या जवळचे बोलायचं का नको मग सगळे का सोयरे सगळ्या गोष्टी येतात ना पण हे काय कुणी लोकप्रतिनिधी असला तर कमीत कमी त्याच्या अंगात मरेपर्यंत न्यायाची चाळ आणि अन्यायाची चिड असली पाहिजे त्या भूमिकेतून आज मी इथं आलेलो धन्यवाद